आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भिजवलेले अंजीर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहेत ए पित्त, बी कॅन्सर, सी कावीळ, डी डायबिटीज. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पित्त. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने पाण्याखाली रेल्वे सुरू केली? ए तुर्की, बी भारत, C America, D Dubai. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तुर्की. पुढचा प्रश्न आहे, सर्वात मोठा पेपर कारखाना कुठे आहे? A Mumbai, B Surat, C Madhya Pradesh, D Kanpur. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, फाशीची शिक्षा किती वाजता दिली जाते? ए 5 वाजता, बी 4 वाजता, सी 3 वाजता आणि डी 6 वाजता. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 4 वाजता. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात स्वस्त पेट्रोल कोणत्या ठिकाणी मिळते? पर्याय A Mumbai, B Goa, C Kerala, D Karnataka. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गोवा. पुढचा प्रश्न आहे, लिंबूसोबत काय खाल्ल्यास माणूस मरू शकतो? ए अंडी, बी चहा, सी पपई, डी चिकन. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी पपई. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात चंदनाचे घनदाट जंगल आहे? A Maharashtra, B Karnataka, C Kerala, D Assam. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक एसीचा जास्त वापर करतात? ए चीन, B Bharat, C America, D Dubai. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिका. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील, त्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.